सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे बासष्ट एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यनला स्वीटीची फार आठवण येत होती आणि त्याला झोप येत नव्हती, म्हणून अर्जुनने गाणं म्हणून त्याला मिठीत झोपवला. अगदी लहानपणी झोपायचा तसा. आणि इकडे स्वीटीला मात्र झोप येईना. आणि कशी झोप येईल म्हणा, किती आतुरतेने ते दोघे या स्वीट मोमेंटची वाट बघत होते. आणि ती स्वीट गुड न्यूज आता समजली आहे आणि ती आर्यनला सांगू शकत नाही. आणि माहीत नाही कुठपर्यंत, म्हणजे तन्वी सांगते तोपर्यंत तिने आर्यनशी बोलायचं नाही. आणि ती कशी राहू शकणार होती त्याच्याशिवाय. त्यानंतर स्वीटीशी बोलण्याचे प्रयत्नसुद्धा सुरू केले होते. तन्वी झोपली होती आता आणि स्वीटीसुद्धा छताकडे तोंड करून पोटावर हात ठेवून विचार करत होती. मी आर्यनशिवाय राहणं शक्य नाही, ते इम्पॉसिबल होतं. काय करू, आर्यनला भेटू का आणि त्याला ही गुड न्यूज सांगू का? बिचारा आर्यन, फक्त त्यालाच माहीत नाही, नाहीतर सगळ्यांना माहीत आहे. या गुड न्यूजवर सगळ्यात जास्त हक्क त्याचा आहे आणि त्याच्यापासूनच ही गोष्ट लपवायची का? हा त्याच्यावर अन्याय आहे. मी त्याला सांगणार म्हणजे सांगणार आणि त्याला होणारा आनंद मला बघायचा आहे. आणि हे कळल्यावर आर्यनसुद्धा सगळा राग विसरून जाईल, असा स्वीटी विचार करत होती. आणि दुसरीकडे तिचं मन म्हणत होतं, पण आत्तू चिडली तर? कुणीच आर्यनवर इतकं चिडलं नाही, पण आत्तू मात्र चिडली आहे. मलासुद्धा त्याचा राग आला आहे, पण आता ही गुड न्यूज तर त्याच्यासोबत शेअर केली पाहिजे ना. इतर कोणती गोष्ट असती तर मी नसते इतका विचार केला, पण आता मी नाही रोखू शकत स्वतःला. मला त्याला भेटून हे सांगावंच लागेल. आत्तू घेईल समजून मला, असं ती म्हणाली. आणि आता तिनं तन्वीच्या विरोधात एक धाडस केलं आणि तिनं आर्यनला मेसेज केला आणि म्हणाली मेसेजमध्ये, आर्यन बाहेर ये ना, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आता आर्यन तर झोपला होता, पण त्याचा मेसेज अर्जुननं पाहिला आणि तो हसला आणि म्हणाला, माझा टायगर इतका प्युअर आणि रॉयल आहे आणि लॉयलसुद्धा की त्याच्या मोबाईलला पर्सनल लॉकसुद्धा नाही. स्वीटी बेटा, तू आता तुझ्या मदर इन लॉच्या विरोधात जाऊन हे पाऊल उचललंस का? आणि तिला जर कळलं तर काय होईल मलाच माहीत नाही, असं म्हणून अर्जुन हसला. आणि आता आर्यननं मेसेज बघितलाय असं स्वीटीला वाटलं आणि तिनं त्याला आणखीन मेसेज केला आणि मी बाहेर येते, तू पण बाहेर ये, लवकर ये, नाहीतर आत्तू उठेल, असा मेसेज करून तो येईल म्हणून ती बाहेर आली. आणि तोही मेसेज अर्जुननं पाहिला.
आणि म्हणाला, असे मेसेज तर तनूनं मला कधी केलेच नाहीत. How sweet. आणि आता तोच उठला आणि म्हणाला, स्वीटी बेटा, पियाजी तो नहीं लेकिन ससुर जी से आधी रात में मुलाकात करनी पडेगी आपको. आणि स्वीटी आता हॉलमध्ये येऊन बसली अंधारात आणि सतत जिन्याकडे बघायची. आणि आता त्याच्या बेडरूमचा दरवाजा उघडताना तिला दिसला आणि एक आकृती खाली उतरून येत होती आणि ती आकृती त्या अंधारात तिच्या समोर येऊन थांबली आणि तो काहीच बोलेना. स्वीटी आता थोडीशी लाजून म्हणाली, आर्यन तुला झोप येत नव्हती ना? मलाही झोप येत नव्हती. आणि ना आर्यन, मी तुला आता जे सांगणार आहे ना त्यामुळे तुझा मूड एकदम फ्रेश होणार आहे. आर्यन मी असं ती म्हणणार इतक्यात हॉलमधली लाईट लागली. स्वीटीनं समोर बघितलं आणि अर्जुनला बघून ती घाबरली आणि म्हणाली, मामा तुम्ही? आणि आता अर्जुन हसला आणि म्हणाला, फक्त मामा नाही, आत्तूसुद्धा आहे. आणि स्वीटीनं जिकडून लाईट लावली तिकडं बघितलं आणि अर्जुनला बघून घाबरली, त्याहीपेक्षा जास्त घाबरली तन्वीला बघून. आणि तन्वी आता हाताची घडी घालून तिच्याकडे रोखून बघत होती आणि ती म्हणाली, स्वीटी हे काय आहे मला जरा कळेल का? स्वीटीनं आता मान खाली घातली, तिच्याकडे काहीच उत्तर नव्हतं. आणि तन्वी म्हणाली, बोल स्वीटी, इथे मी तुझ्यासाठी माझ्या मुलाला धारेवर धरते. त्याला त्याच्या चुकीची जाणीव करून देण्यासाठी मी त्याच्याशी नीट वागतसुद्धा नाही. तो तुझ्याशी चुकीचा वागला आहे याची शिक्षा मी त्याला देते आणि तूच माझ्याशी गद्दारी करतेस का? आणि तुला असं वाटतंय का की त्याला कधीच त्याच्या चुकीची जाणीव होऊ नये? तो तुझ्याशी जसं वागतोय ते ठीक आहे असं वाटतं का तुला? मग अशानं इतर काहीच होणार नाही स्वीटी, पण एक गोष्ट मात्र नक्कीच होईल की तो तुला सतत गृहीत धरेल आणि असाच वागवेल, तुझ्यावर कायम अविश्वास दाखवेल. मग तुला चालेल आयुष्यभर त्याच्या डोळ्यात तुझ्याविषयी संशय बघत राहणं? इतर कोणीही काहीही करेल, तुझं नाव सांगेल आणि तो तुझ्यावर भडकणार, तुला दूर लोटणार, तुझा अपमान करणार, तुझ्यापेक्षा जास्त बाहेरच्या व्यक्तींना महत्त्व देणार आणि तू मात्र त्याच्या मागे पुढे करणार. आर्यन आर्यन करून त्याच्या विनंत्या करशील ना? आणि तू तुझं रिस्पेक्टलेस कॅरेक्टर त्याच्यासमोर निर्माण करशील का? नवऱ्याच्या पुढे हुजरेगिरी करणारी, लाचार, त्याचं काही पण ऐकणारी.
असंच कॅरेक्टर ना? स्वीटी त्याचं ऐकायचं, पण जे आपल्याला पटेल तितकंच, हे तुला कसं कळत नाही? आणि मला तर वाटतं की तुला सेल्फ रिस्पेक्ट नावाची चीज आहे की नाही? त्यानं तुला त्रास दिला, दूर लोटलं की रडत बसतेस. दोन दिवसांनी तो हसला, तुझ्याजवळ आला की पुन्हा हसतेस, त्याच्या आठवणी काढू लागतेस. म्हणजे तुझा आनंद त्याच्या मूडवर डिपेंड आहे का? आणि मी तुला हा प्रश्न का विचारते? तू तर स्वतःला तसंच बनवून घेतलीस की. आणि आत्ताच बघ, तुला इतकाही स्वतःवर कंट्रोल नाही की थोडे दिवस त्याच्यापासून दूर राहावं. सगळ्या गोष्टी नॉर्मल असत्या तर मी तरी कशाला तुमच्यामध्ये पडले असते. पण इथे प्रश्न तुझ्या अस्तित्वाचा आहे स्वीटी, आणि तुझ्या अस्तित्वासाठी मी माझ्या मुलाला शिक्षा करते आणि तू आहेस की माझ्याशी फितुरी करते. त्यामुळे आर्यनला वाटेल की त्याची मॉम वाईट आहे, बाकी त्याचे डॅड, त्याची बायको, त्याचा मामा, त्याची आत्तू सगळे चांगले आहेत. बाकी सगळ्यांचं जाऊ दे गं, पण तू तो तुझ्या बाबतीत चुकीचं वागलेला आहे आणि तूच अशी करतेस. स्वीटी, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. असं म्हणून तन्वी चिडून अर्जुनला म्हणाली, अर्जुन आपल्या बेडरूममध्ये ये झोपायला. यांच्यासाठी आपण का दूर राहतोय? ते दोघे त्यांचं ते बघून घेतील, नाहीतर उगीचच वाटायचं की आईंचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि आपणच त्यांना दूर करतो. आणि तिला जाऊ दे तिच्या नवऱ्याच्या खोलीत, आणि इथून पुढे त्या दोघांच्या मॅटरमध्ये आपण बोलायचं नाही. असंही त्यांनी कुठं सांगितलंय आपल्याला त्या दोघांमध्ये काय सुरू आहे ते? पण आपणच मूर्ख पॅरेंट्स आहोत ना, जे त्यांचं दुःख बघू शकत नाही आपल्याला. आता ते फार मोठे झालेत, स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला लागलेत. आपल्या सल्ल्याची, गायडन्सची त्यांना गरज नाही. आणि मलाही फ्रीमध्ये सल्ले द्यायला आवडत नाहीच. असं तन्वी फार चिडून वैतागून उपरोधिकपणे बोलत होती. आणि स्वीटीच्या डोळ्यातून आता टप टप अश्रू गळत होते. ती काहीच बोलू शकत नव्हती, कारण तिच्याकडून चूक झाली होती. आत्तू समजून घेईल असं ती म्हणाली होती, पण सध्या तन्वी काहीच समजून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. आणि स्वीटीची अवस्था बघून अर्जुन म्हणाला, तनू बेबी रिलॅक्स. आणि तन्वी रागातच म्हणाली, अर्जुन काय आहे हे सांग ना तू. इथे मी माझ्या शंखेखोर मुलाला त्याच्या बायकोवर विश्वास ठेवण्यासाठी प्रवृत्त करत आहे. लहानपणापासून त्याच्यावर हात उचलला नाही ते मी काल उचलला हात त्याच्यावर. इतकी कठोर झाली आहे मी आज यांच्या संसारासाठी, आणि यांना मात्र मला व्हिलन ठरवायचं आहे यांच्या लव्ह स्टोरीतला.
आणि अर्जुन म्हणाला, तनू बेबी लिसन, तिची अवस्था बघ आणि शांत हो. तशी तन्वी आणखीन चिडून म्हणाली, तिची अवस्था बघू वाटत नाही म्हणून तर हा निर्णय घेतला मी, आणि तिच्या या अवस्थेला ती स्वतः जबाबदार असेल. तुला म्हणाले ना अर्जुन, मला आता काहीच आणखीन बोलायचं नाही, ऐकायचं नाही, तू पटकन आपल्या बेडरूममध्ये चल, तिला तिच्या बेडरूममध्ये जाऊ दे. आणि यानंतर तो तिच्याशी कसाही वागू दे, तिला कशीही ठेवू दे, त्यानं तिला कितीही हर्ट केले तरी I don't care असं म्हणून तन्वी रागातच आतमध्ये निघून गेली आणि खूप चिडून रूममध्ये हेलपाटे घालत होती. आणि अर्जुन स्वीटीला म्हणाला, स्वीटी बेटा, तू तुझ्या रूममध्ये जातेस ना झोपायला? आणि स्वीटी म्हणाली, सॉरी मामा, मी नाही जाणार असं म्हणून ती तन्वीकडे गेली आणि तिला बघितली आणि तन्वी चिडून बेडवर झोपली. आणि स्वीटी आता सरळ जाऊन तन्वीचे पाय पकडून रडत होती. तन्वी तरीही काही बोलत नव्हती. एकतर तिला तिचं नाही ऐकलं की फार राग येतो, कारण ती जे करते ते पूर्ण विचार करूनच करते आणि त्याचा शंभर टक्के रिझल्ट मिळतो म्हणजे मिळतोच. आणि स्वीटी म्हणाली, आत्तू सॉरी, पुन्हा मी असं नाही करणार, मी तुझं सगळं ऐकते, मी नाही आर्यनशी बोलणार. आणि तन्वी तिला फक्त एवढंच म्हणाली, फक्त एवढं लक्षात ठेव स्वीटी, हे सगळं तू तुझ्यासाठी करतेस, तुझं भविष्य सिक्युअर करण्यासाठी. आणि आयुष्यात फक्त प्रेम सगळं काही नसतं आणि संसार फक्त प्रेमावर चालत नाही, तर संसार, प्रेम, त्याग म्हणजे समर्पण, प्रामाणिकपणा आणि विश्वास या चार गोष्टीवर पेलला जातो. तुझ्या संसारात प्रेम आहे, त्यागसुद्धा आहे, प्रामाणिकपणासुद्धा आहे, पण विश्वास विश्वास अजिबात नाही. आणि जिथे विश्वास नसेल तिथं तुझ्या त्यागाला, तुझ्या प्रेमाला, तुझ्या प्रामाणिकपणाला काहीच अर्थ उरत नाही स्वीटी. आणि आत्तापर्यंत आर्यननं तुझ्यावर खूपदा संशय घेतला. असं का केलं? तो तुला लहानपणापासून ओळखतो म्हणून तू जास्त हवेत उडू नकोस की तो तुझ्यावर विश्वास ठेवत असेल. विश्वास नावाचा पक्षी कधीच एका झाडावर बसत नाही स्वीटी. तो सतत या झाडावरून त्या झाडावर बसत असतो, उठत असतो, बसत असतो, उठत असतो, अशी त्याची उठबस सुरू असते. आणि संसारसुद्धा हेलकावे खात राहतो झाडावर बांधलेल्या घरासारखा. तो कधीही कोसळू शकतो. आर्यनचा सुद्धा तुझ्या बाबतीत तसंच झालं आहे. का तो छाती ठोकपणे त्या निकीला सांगू शकत नाही की माझी बायको चुकत नाही? बोल, आहे का उत्तर?
स्वीटीकडे आता उत्तर नव्हतं. आणि तन्वी म्हणाली, आणि तू त्याला अनेक वेळा हे विचारलंसुद्धा असशील की आर्यन, तू मला लहानपणापासून ओळखतोस ना, मी अशी मुलगी आहे असं तुला वाटतं का? पण स्वीटी, लक्षात ठेव, नुसतं ओळखणं वेगळं आणि पारखणं वेगळं. तो तुला ओळखतो पण तुझी पारख अजून त्यानं केलीच नाही. आणि तीच करण्यासाठी मी धडपडते आणि तू आहेस की मला साथ देत नाहीस. स्वीटी, माझ्यावर विश्वास ठेव म्हणून गयावया करण्यापेक्षा तू स्वतःला सिद्ध कर. आणि तुला माझ्यात आणि आर्यनमध्ये असं वागून वाईटपणा आणायचा आहे का गं? असं गुपचूप त्याला भेटून, म्हणजे त्याला वाटावं की तुला भेटायचं आहे आणि मी भेटू देत नाही. तशी स्वीटी म्हणाली, नाही आत्तू, I am sorry, खरंच सॉरी, मी वाहवत गेले होते या गुड न्यूजमुळे. आणि तन्वी म्हणाली, मग जेव्हा जेव्हा तो तुझ्यावर चिडेल तेव्हा तेव्हा अशीच कुठली तरी गुड न्यूज देऊन त्याचा मूड ठीक करशील का? आणि जेव्हा तुझ्याकडच्या सगळ्या गुड न्यूज संपतील तेव्हा काय करशील? तेव्हा त्याच्यासमोर काय देशील? आणि तेव्हा कायमचा त्याचा विश्वास गमावून बसशील. आणि आर्यन माझ्यावर विश्वास ठेव म्हणून त्याच्याकडे भीक मागशील. आणि हे मी तुला माझी भाची म्हणून सांगत नाही, तर माझी सून म्हणून सांगते. देसाईंची सून मला इतकी कमजोर नकोय स्वीटी. तुझ्यामध्ये मला काहीतरी स्पार्क दिसले. तू माझी सून होण्याच्या लायकीची आहेस म्हणून तुला स्वीकारलं. आणि तुझ्यात जर एकही गुण नसता ना शेरणीचा, तर मी तुला या घराचा उंबरा चढूसुद्धा दिला नसता. आणि आठव तू ते सगळे क्षण जेव्हा तुझी वाघिणीची शेळी झाली होती. आता स्वीटीला खरंच आठवायला लागलं. आर्यन माझ्यावर विश्वास ठेव, आर्यन माझ्यावर विश्वास ठेव असं रडून रडून म्हणणारी स्वीटी आणि माझा तुझ्यावर विश्वास नाही असा तिरस्काराने म्हणणारा आर्यन. आणि स्वीटीनं आता डोळे पुसले आणि तन्वी बोलत होती ती एक हजार एक टक्के खरं होतं हे तिला पटलं. आणि ती म्हणाली, आत्तू आता यापुढे तू म्हणशील तेच होणार. आणि तन्वी म्हणाली, तुझ्याकडून हीच अपेक्षा आहे, झोप आता आणि शांत डोक्याने स्वतःच्या अस्तित्वाचा विचार कर. आता आम्ही तुझ्या पाठीशी आहोत म्हणून, पण नंतर तुझी लढाई तुलाच लढावी लागेल. आणि पुन्हा असं पळपुट्यासारखं घर सोडून जाण्याची वेळ तुझ्यावर येऊ नये हीच अपेक्षा. तुझं फ्युचर सिक्युअर करण्यासाठी तुला प्रेझेंटमध्ये थोडा त्रास सहन करावा लागेल. आणि या दुराव्याची सुरुवात त्यानं केली, तू थोडीच केली. मग थोडंसं टीट फॉर टॅट तर झालंच पाहिजे. अँड I hope तू माझा विश्वासघात पुन्हा करणार नाहीस. गुड नाईट असं म्हणून तन्वी झोपली आणि स्वीटी विचार करत राहिली. आणि दुसऱ्या दिवशी आर्यनने स्वीटीचे मॅसेज बघितले आणि त्याला तर फार आनंद झाला. तो उठल्या उठल्या पळतच खाली आला तर तन्वी किचनमध्ये होती आणि बेडरूमचा दरवाजा बंद होता. आणि तन्वी त्याला म्हणाली, ब्रेकफास्ट अजून रेडी नाही आर्यन, तेच बघायला आलास ना? तू तयार होईपर्यंत ब्रेकफास्ट रेडी असेल. आता तो नाराज होऊन वर गेला. दोघेही पितापुत्र तयार होऊन खाली आले. तन्वी दोघांना नाश्ता देत होती आणि तिच्या नोकराणीला म्हणाली, स्वीटी मॅडमसाठी हा नाश्ता आणि दूध घेऊन जा. आणि आर्यन मनातच म्हणाला, वाव क्या थाट है महाराणी के. आता मॉम तिची सेवा करणार का? तिनं काय जादू केली माझ्या मॉमवर काय माहीत, असं म्हणून गुपचूप खायला लागला. आणि कारमध्ये बसताना सुद्धा खिडकीकडे बघितलं अर्जुन तन्वीच्या बेडरूममध्ये डोकावलं, पण आता ती खिडकी बंदच होती. आणि आज स्वीटीनं त्याला जाताना बघितलं नाही. आणि तोही रागात म्हणाला, आज खिडकी पण उघडणार नाहीस का? Okay fine, go to hell, मी राहू शकतो तुझ्याशिवाय. मग रात्री मेसेज तरी कशाला करायचे? सगळे ड्रामे असतात हिचे, नंबर वन ड्रामा क्वीन. आणि आता स्वीटी दिसलीच नाही आणि आर्यन मीटिंगला गेला आणि निकी त्याच्याशी खूप लाडीगोडी लावून बोलत होती. आर्यन, तू इतकं सिरियसली घेतलंस का? तू अर्जुन सरांकडे फोन का दिलास काल? I am just a joking baby, असं म्हणून त्याच्या खांद्यावर हात ठेवून बोलत होती. आणि आर्यन स्वीटी बोलत नाही म्हणून नाराजच होता आणि म्हणाला, it's okay. तिने आता त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि त्याचा मूड का ठीक नाही हे तिला कळेना. आता तो तर डॅड होणार आहे की, ही बातमी त्याला कळली असेल की, मग आर्यन का खुश नाही? आणि ती आर्यनला म्हणाली, आर्यन तू तर किती खुश असायला हवं. आणि आर्यन म्हणाला, वाय? काही रिझन असेल तर खुश असेल ना? तन्वी म्हणाली, म्हणजे अर्जुन सरांनी तुला ते रिझन नाही सांगितलं? आर्यन म्हणाला, नाही सांगितलं. का? तुला सांगितलं का? तशी आता निकी थोडी गप्प बसली आणि तिनं थोडा सावध विचार केला की ही गुड न्यूज स्वीटी प्रेग्नेंट असलेली खरी की खोटी माहीत नाही, आणि जर खरी असती तर आर्यनला नक्कीच समजलं असतं. शेवटी तो त्या बेबीचा डॅड आहे आणि त्यालाच माहीत नाही हे कसं शक्य आहे? म्हणजेच अर्जुन सर माझ्याशी खोटं बोलले का? नक्की असंच असणार. आणि तीही त्याला काही बोलली नाही. आणि आर्यन म्हणाला, काय झालं बोल ना. आणि निकी म्हणाली, काही नाही आर्यन, आपण मीटिंग सुरू करू आणि त्यानंतर आपण एका छान लंच डेटला जाऊया. आणि आर्यन घड्याळात बघून म्हणाला, ओके.
आणि त्यानं आता स्वीटीला खूप वेळा हाय हाय असे मेसेज केले, पण तिकडून एकही रिप्लाय आला नाही. आणि आर्यन वैतागला आणि निकीला म्हणाला, चल आपण लंचला जाऊ. आणि निकीला आनंद झाला आणि तो तिच्यासोबत लंच डेटला येणार म्हणून. आणि माझी आर्यनवरची पकड सैल होणारच नाही अर्जुन सर, तुम्ही कितीही प्रयत्न करा मला खोटं बोलून फसवण्याचा, असं ती म्हणाली. मग मीटिंग संपली आणि दोघेही एका हाय फाय रेस्टॉरंटमध्ये गेले आणि स्वीटीला फोटो टाकण्यासाठी तिनं आर्यन आणि तिचे फोटो काढले आणि स्वीटीला फोटो पाठवले. स्वीटीला आता राग आला आणि तिने ते सगळे फोटो अर्जुनला पाठवले आणि म्हणाली, मामा आर्यन कुठे आहे बघा, ही निकी कशी करते आणि मला त्रास होतोय. आणि अर्जुन सर म्हणाले, असं का, आता तिची हौसच फेडून टाकतो लंचला जाण्याची. अर्जुन सरांनी ताबडतोब एक दोन फोन फिरवलं आणि आर्यन बिल भरणारच म्हणून निकीनं खूप महागडे महागडे पदार्थ ऑर्डर केले. येतानासुद्धा आर्यनच्या गाडीतच आली होती, फुकटी कुठली. आणि रेस्टॉरंटमध्येच टी व्हीमध्ये आर्यननं बघितलं की तन्वी एका कार्यक्रमाची चीफ गेस्ट म्हणून गेली आहे. कार्यक्रम लाईव्ह सुरू होता आणि आता आर्यन बाबाला चांगली संधी चालून आली होती. स्वीटी घरी एकटीच असणार. त्याला लंच झाला अर्धवटच त्याचा आणि तो तिथून पटकन उठला आणि मोबाईल घेऊन निकीला म्हणाला, निकी मी आलो. निकी म्हणाली, अरे कुठे निघालास? तो म्हणाला, अगं मी आलोच, असं म्हणून तो पटकन गाडीत बसला आणि घरी गेला. आणि स्वीटीनं त्याची गाडी बघितली आणि आर्यनने गाडीचा दरवाजा बंद केला, पळतच तन्वीच्या रूमकडे गेला आणि त्याचवेळी स्वीटीनं त्याच्या तोंडासमोरच दरवाजा लावून घेतला. आणि आर्यन तिला दरवाजा वाजवून म्हणाला, स्वीटी ओपन the door, मला तुला भेटायचं आहे. आणि स्वीटी म्हणाली, नाही आर्यन, मला तुला भेटायचं नाही. आर्यन म्हणाला, स्वीटी हा काय ड्रामा आहे, एकाच घरात राहून आता तू असं करशील का? आणि स्वीटीसुद्धा म्हणाली, आणि एकाच बेडरूममध्ये राहून तू काय केलंस हे विसरलास का आर्यन? पण मी नाही विसरले आणि तू जा, असं स्वीटी त्याला म्हणाली. आणि आर्यन खूप निराश झाला. तो वळता वळता टिपॉयला धडकून त्याच्या पायाला लागलं. तो ओरडला. स्वीटी आतमध्ये थोडीशी कासावीस झाली, दरवाजापर्यंत आली पण दरवाजा नाही उघडला तिनं. पण आर्यनला वाटलं की स्वीटीसुद्धा आता कठोर झाली आहे, मला तिच्याशी असं वागायला नको होतं. आणि इकडे निकी त्याची वाट बघून बघून वैतागली आणि आता जायला निघाली. आणि रेस्टॉरंटवाले म्हणाले, मॅडम बिल. आणि ती म्हणाली, याचं बिल देसाई देतील, आर्यन देसाई देतील.
एक मिनिट असं म्हणून ती आर्यनला फोन करू लागली तर फोन लागेना. तो मेसेज करू लागली ती तर मेसेज सेंड होईना. मग ती स्वतः बिल पेड करू लागली तर तिच्या खात्यावरून ट्रान्झॅक्शनसुद्धा होईना. आणि तिनं तिचं क्रेडिट कार्ड दिलं आणि ते बघितलं, तेही चालेना. मॅनेजर म्हणाले, मॅडम सॉरी, तुमच्या खात्यातून पैसे निघत नाहीत, ते फ्रीज झालं आहे. तसं निकी खूप शॉक झाली आणि म्हणाली, असं कसं झालं? ओके, मी माझ्या मॅनेजरला कॉल करते, ते बिल पे करतील असं म्हणून ती फोन लावायला लागली तर नेटवर्क नसल्यामुळे फोनही लागेना आणि निकीची चारही बाजूंनी कोंडी झाली. तिला घरी जायचं होतं, गाडीसुद्धा नव्हती, ती गाडी बोलवूसुद्धा शकत नव्हती आणि या नेटवर्कला काय झालं हे तिला कळेना. ती म्हणाली, मी तुमचा फोन यूज करू शकते का? आणि मॅनेजर म्हणाले, सॉरी मॅडम, नेटवर्क नाही आणि बिल पे केल्याशिवाय तुम्ही इथून निघूच शकत नाही. निकी आता जाम वैतागली. तिने तिथे बसून बसून तब्बल तीन ते चार तास ती तिथेच होती. तिचा कोणाशी संपर्क होईना आणि तिने बिलसुद्धा इतकं जास्त करून ठेवलं होतं, रेस्टॉरंटचं मालक तिला सोडेना. अर्जुन सरांनी आता शहराचं नेटवर्कच हॅक करून टाकलं होतं. आणि मग तिची पूर्णपणे नशा उतरवल्यावर फार वैतागलेल्या अवस्थेत ती तिथं बसली असतानाच तिनं तीन चार तासांनी नेटवर्क परत आलं आणि अचानकच तिच्या मोबाईलवर काही मेसेज आले आणि तिचे एकटीचेच वैतागलेल्या अवस्थेतले चिडलेले फोटो तिलाच सेंड केले होते आणि ते स्वीटीनं केले होते आणि हॅपी लंच डेट असं खाली लिहिलं होतं, कारण आर्यन तर तिला रस्त्यातच टाकून आला होता. तसं तिनं इकडे तिकडे बघितलं आणि स्वीटी इथे आली की काय असं तिलाही वाटलं. ती कुठेच दिसेना आणि
आणि आर्यन गेल्यामुळे तिच्या लंच डेटचे पूर्ण बारा वाजलेले होते आणि हाऊससुद्धा फिटली होती. तिनं बँकेत फोन केला आणि म्हणाली, माझं बँक खातं फ्रीज कसं झालं? आणि बँकवाले म्हणाले, मॅडम, कोणीतरी तुमच्या खात्यातून पैसे ट्रान्सफर करत होतं आणि म्हणून आम्ही खातं फ्रीज केलं. आता हे सुद्धा खोटंच होतं आणि निकीनं तिच्या मॅनेजरला पैसे मागून घेतले, गाडी मागून घेतली आणि वैतागून घरी गेली. आणि संध्याकाळी आर्यन घरी आल्यावर डिनरला हाक मारली आणि तो रुसून बसला. स्वीटीनं हाक मारल्याशिवाय मी जेवायला येणार नाही असंच म्हणाला. मग आता स्वीटी तन्वीच्या परवानगीशिवाय त्याला हाक मारणार नव्हती. तिनंही तिचं काळीज थोडं कठोर केलं.
मग आता अशातच आणखीन एक दोन दिवस गेले आणि खरंच आर्यन घरी काही खातपीतच नव्हता. तन्वीसुद्धा सुरुवातीला त्याची काळजी केली नाही, पण एके दिवशी आर्यनला गरगरलं आणि तन्वीला त्याची काळजी वाटायला लागली. ती स्वतः त्याला खा म्हणाली, पण तो खातच नव्हता. तसाच हट्टाने निघून गेला. आजही निकीसोबत मीटिंग सुरू होती. तो तसाच ऑफिसमध्ये मलूल चेहऱ्याने बसला होता. मागच्या
लंचच्या वेळी मागच्या लंचच्या वेळी तो तिला तसाच सोडून गेला होता. तिला बिल भरावं लागलं होतं, तीन चार तास थांबावं लागलं होतं, याचा तिला राग होता. आणि तिनं मुद्दाम आता आर्यनला चहा कॉफी काहीच ऑर्डर केली नाही, नुसती मीटिंग करत होती. तिच्या सेक्रेटरीने विचारलं, मॅडम कॉफी आणू का? तर निकी म्हणाली, तुला दिसत नाही का आम्ही काम करतोय, काहीच नको आहे आम्हाला. आर्यनही काही बोलत नव्हता. आणि तन्वी आता त्याच्यासाठी लंच घेऊन बाहेर आली आणि तिला कळलं की तो निकीच्या ऑफिसला गेलाय मीटिंगसाठी. आणि तन्वी तिकडं गेली आणि तिनं विचारलं, आर्यन देसाई कुठं बसलेत मीटिंगसाठी? आणि तिला निकीची सेक्रेटरी म्हणाली, मॅडम ते मीटिंगमध्ये आहेत आणि तुम्ही त्यांना भेटू शकत नाही. तन्वी म्हणाली, तू तुझ्या मॅडमना सांग की तन्वी देसाई आले आहेत, आधी आर्यन सर लंच करतील आणि मग मीटिंग होईल. सेक्रेटरीनं फोन केला निकीला आणि तन्वी आली म्हटल्यावर तर तन्वीचा अपमान करण्याची संधी निकीला मिळाली, कारण त्या दिवशी अर्जुन सरांनी तिचा अपमान केला होता. आणि निकी तिच्या सेक्रेटरीला तोऱ्यातच म्हणाली. तसं तन्वीनं सेक्रेटरीच्या हातातून फोन घेतला, स्पीकरवर टाकला आणि आता तिकडून निकी बोलत होती, कोणीही असू दे, आत सोडू नकोस, खूप महत्त्वाची मीटिंग सुरू आहे. आणि आर्यन देसाई स्कूल बॉय आहे का जे त्याची मम्मा पाठीमागून टिपून घेऊन आली, असं म्हणून निकी हसली. आणि फोन चालू असतानाच निकीची ती पैसे देऊन तिलाच कोंडणारी तिची चमची सेक्रेटरी तन्वीला म्हणाली, ऐकलत का? ऐकलं ना तुम्ही? आता इथून निघा. आणि तिच्या तोंडातून शेवटचा शब्द निघा असा तन्वीला निघाला रे निघाला आणि तिच्या सणसणीत कानाखाली पडली. त्याचा आवाज निकीकडे सुद्धा पोहोचला आणि तिच्या हातातून मोबाईल गळूनच पडला.